पुण्यातील कॉंग्रेस भवनावर काही अराजक तत्वांनी भ्याड हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घुसखोरीचा प्रयत्न करत बाहेरून दगडफेक करण्यात आली. या हल्ल्यात अनेक कार्यकर्ते जखमी झाले असून महिला भगिनींनाही मार बसला आहे. एका मोटारीची काच फोडून मालमत्तेचे नुकसान करण्यात आले आहे. हा प्रकार अत्यंत निषेधार्ह असून पुण्याच्या सुसंस्कृत आणि विचारप्रधान राजकीय परंपरेला धक्का देणारा आहे. पुणे हे संवाद, संयम आणि लोकशाही मार्गाने लढा देणारे शहर म्हणून ओळखले जाते. मात्र अशा हिंसक घटनांमुळे शहरातील वातावरण जाणीवपूर्वक बिघडवण्याचा प्रयत्न होत असल्याचे दिसून येते. शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी पोलीस प्रशासनाकडे दोषींवर तात्काळ आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. लोकशाहीत दगडफेक, दहशत आणि महिलांवर हात उचलण्याला कोणतेही स्थान नाही. कायद्याचा धाक सर्वांसाठी समान असला पाहिजे. यावेळी माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे, माननीय प्रशांत जगताप तसेच काँग्रेस पक्षाचे नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दोषींवर तात्काळ कारवाई व्हावी आणि शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी अशी सर्वांची अपेक्षा आहे.
एवढंच नव्हे तर काँग्रेस
पुण्याच्या महापौरांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयावर हल्ला झालाय. कार्य पुण्याच्या एका महापौरांच्या उपस्थितीमध्ये काय पुण्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची डोकी फोडण्यात आलेली आहे, हे निषेधार्ह आहे. पुण्याच्या महापौर नागपुरेताईंचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो, कारण की पुण्याचा महापौर किंवा राज्यातला कुठलाही महापौर कुठल्याही राजकीय आंदोलनामध्ये कधी सहभागी झाला नव्हता, पण काँग्रेस पक्षाच्या कार्यालयावर हल्ला करण्यासाठी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची डोकी फोडण्याकरता पुण्याच्या महापौर आल्या, हे पुणेकरांचं दुर्दैव आहे.